नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनचे लोकप्रिय ठाणेदार विशाल पोडकर साहेबांची यवतमाळ जिल्ह्यात बदली झाली. आपल्या आवडत्या ठाणेदाराला निरोप देण्यासाठी पोलीस स्टेशनच्या सर्व अधिकाऱ्यांनी व पोलीस अंमलदारांनी निरोप समारंभाचे आयोजन केले होते. निरोप समारंभ निमित्त आपल्या आवडत्या साहेबांची खुल्या जीपमध्ये बसवून नांदगाव खंडेश्वर गावातून भव्य मिरवणूक काढून डीजेवर वाजून पुष्पवृष्टी करून जड अंतकरणाने साहेबांना निरोप देण्यात आला. नांदगाव खंडेश्वरच्या नागरिकांनी सुद्धा रोडवर दिवे लावून, रांगोळ्या काढून नांदगाव खंडेश्वरच्या चौका चौकात साहेबांवर पुष्पवृष्टी करून साहेबांचा निरोप घेतला. समारंभाला पोलीस स्टेशनचे नवनियुक्त ठाणेदार प्रफुल्ल गीते साहेब, उपनिरीक्षक अमोलजी तुळजेवार, उपनिरीक्षक सौ प्राजक्ता नागपुरी मॅडम उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष नवनियुक्त ठाणेदार प्रफुल्लजी गीते साहेब हे होते. सूत्रसंचालन पोलीस अंमलदार श्री सतीश गावंडे यांनी केले. प्रास्ताविक पोलीस उपनिरीक्षक सौ प्राजक्ता नागपुरे मॅडम, आभार प्रदर्शन पोलीस अंमलदार प्रफुल्ल सहार यांनी केले. पोलीस पाटील संघटना, शांतता समितीचे पदाधिकारी, पत्रकार संघटना, सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार तर्फे ठाणेदार श्री विशालजी पोडकर साहेबांना तथागत गौतम बुद्धाची मूर्ती, शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून निरोप देण्यात आला. निरोप समारंभाला पोलीस स्टेशन हद्दीतील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बंधू व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, विद्यार्थी व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. AS news महाराष्ट्रकरिता शिवनी रसुलापूर येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.